महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शेतकऱ्यांच्या शेतरस्ता आणि वहिवाटीच्या समस्येवर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले आहे की तहसीलदारांनी शेतरस्त्याबाबत दिलेले कोणतेही आदेश आता 7 दिवसांच्या आत प्रत्यक्षात लागू करणे बंधनकारक आहे. या निर्णयामुळे वर्षानुवर्षे वादात अडकलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार स्थापन झालेल्या एका अभ्यास गटाच्या अहवालानंतर घेण्यात आला आहे. पुणे विभागीय आयुक्तांच्या नेतृत्वाखाली समितीने नमूद केले होते की अनेक ठिकाणी रस्ते मोकळे करण्यासंबंधीचे आदेश असूनही अधिकारी त्यांच्या अंमलबजावणीकडे दुर्लक्ष करत आहेत. नवीन नियमानुसार केवळ कागदोपत्री आदेश देऊन जबाबदारी संपणार नाही. आदेशाची अंमलबजावणी झाली आहे हे सिद्ध करण्यासाठी खालील गोष्टी सक्तीच्या करण्यात आल्या आहेत. आदेश पारित झाल्यावर अधिकाऱ्यांनी 7 दिवसांच्या आत स्वतः जागेवर जाऊन स्थळ पाहणी करणे आवश्यक आहे. पाहणीनंतर जागेचा रीतसर पंचनामा करणे आणि जिओ टॅग केलेले फोटो काढणे अनिवार्य आहे. जागेचे केलेले पंचनामे आणि फोटो त्या प्रकरणाच्या मूळ फाईलमध्ये समाविष्ट करणे आवश्यक आहे. महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की जोपर्यंत मामलेदार न्यायालय अधिनियम 1906 कलम 5 किंवा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 अंतर्गत प्रत्यक्ष आदेशाची अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत ते प्रकरण बंद करता येणार नाही. दरम्यान या निर्णयाबाबत महसूल मंत्र्यांनी जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना सूचना दिल्या असून आपल्या कार्यक्षेत्रातील अधिकाऱ्यांकडून अंमलबजावणीची खात्री करून घ्यावी आणि नागरिकांच्या तक्रारींचे 100% निराकरण करावे असे आदेश दिले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.